नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, कालच महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकालपत्र निवडणूक आयोगाने जारी केलं आणि त्यामध्ये तथाकथित भाजपची सुनामी आलं असं सगळीकडे बोललं जात आहे. भाजपची लाट आली, सुनामी आली आणि सर्व विरोधी पक्ष त्याच्यामध्ये त्या सुनामीमध्ये गेले, वाहून गेले. मी आज दिवसभर अनेक वृत्तपत्रांचं वाचन केलं, अनेक लोकांचे, पत्रकारांचे, हौशी पत्रकारांचे, प्रोफेशनल पत्रकारांचे व्हिडिओज पण पाहिले आणि मी सतत विचार करत होतो. आणि मी काल माझ्या पहिली रिॲक्शन माझी जी आली ती काल माझ्या एक्सवर मी लिहिलं, congratulations election commission for winning the Maharashtra assembly election, असं मी एक्सवर काल नोट डाऊन केलं. मी ह्या सर्वाचा विचार करताना मला एक गोष्ट सतत जाणवली आणि ह्या संदर्भात मी बरेच व्हिडिओ गेल्या आठवड्याभरात केले. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक माझा अंदाज ह्याच्यामध्ये मी तुम्हाला काही फिगर्स पण सांगितल्या होत्या आणि त्या फिगर्स देताना मी एवढंही सांगितलं होतं, ह्या सगळ्या माझे जे फिगर्स आहेत, जे आकडे मी देतो आहे, जर निवडणूक आयोगाने त्या मतयंत्राची तून मिळणाऱ्या मतदानाचे खरं खुरं त्याचं प्रदर्शन केलं तर आणि तरच ते माझे आकडे जे आहेत ते खरे ठरण्याची शक्यता आहे. आणि इलेक्शन कमिशनने जर त्या मतदान यंत्रामध्ये जर काही घोटाळा केला तर मी केलेले सर्व अंदाज कोसळून जातील, विस्कटून जातील असं मी सांगितलं आणि तसंच झालं. पण त्याही अगोदर मी इलेक्शन कमिशनच्या संदर्भात सर्व राजकीय पक्षांना आव्हान करणारा एक केला होता की इलेक्शन कमिशनमधले जे जुमले चालू आहेत, जे हरियाणाच्या इलेक्शनमध्ये झाले, जे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये झाले, त्याच्या संदर्भात विरोधी पक्ष कधीतरी आवाज उठवणार आहेत की नाही असा प्रश्न मी त्या व्हिडिओमधनं विचारला होता, पण त्याची कुठेही दखल घेतली नाही. त्यामुळे काल जे निकाल झाले त्याबद्दल मला अनपेक्षितरित्या म्हणजे धक्का बसला वगैरे वगैरे मला असं काही झालं नाही, कारण मी ते प्रेडिक्ट केलं होतं जर त्या यंत्रामध्ये घोटाळा झाला तर निकाल अशाच तऱ्हेने राहणार. खरं तर माझ्या मतात माझं असं स्पष्ट मत आहे की ही निवडणूक निवडणूक आयोगाने हे जे मतदान काल निवडणूक निकाल जाहीर झाले ते जनतेच्या मताचं, जनतेच्या इच्छाचं प्रदर्शन ह्याच्यामधनं झालेलं नसून इलेक्शन कमिशनच्या मनापासून, इलेक्शन कमिशनच्या मनातले सगळे विचार त्या मतदान यंत्रातनं बाहेर पडलेत. तेव्हा इलेक्शन कमिशन जिंकलं आहे, कुठलाही विरोधी पक्ष जिंकला नाही आहे, भाजप तर अजिबात जिंकलेलं नाही. भाजपच्या निवडणूक यंत्रणेनं हे सर्व मॅनेज करून इलेक्शन कमिशनद्वारा ही इलेक्शन जिंकलेली आहे. कळलं की नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आता कसं ते पाहूया. बघा मित्रांनो, कसं आहे ते की लोकसभेची जी जूनमध्ये मे जूनमध्ये इलेक्शन पार पडली त्याच्यामध्ये इलेक्शनचे निकाल जाहीर झाल्यावर असं निरीक्षकांनी म्हटलं की प्रत्यक्षात भाजपला 161च जागा मिळाल्या होत्या आणि 240पर्यंत ते गेले ते इलेक्शन कमिशनच्या मदतीने. हे गुजरातमध्ये 2 जागा इलेक्शनच्या अगोदर जिंकल्या. शेवटची इलेक्शन जी मुंबईमधली वायकर निवडून आले, त्या निवडणुकीत काय झाले आपण सर्वांनी पाहिले. अशा प्रकारे इलेक्शन कमिशनच्या मदतीमुळे त्यांच्या 80 जागा वाढल्या आणि ते तिकडे दुसऱ्या बाजूला भाजपवाले आम्ही 400 पारचा नारा देत होते, तेवढी त्यांनी इन्स्ट्रक्शन, याचा अर्थ मी जो घेतो तो इलेक्शन कमिशनला निदेश दिलेले होते की आम्हाला 400 जागा जिंकून द्या म्हणून. पण त्यावेळेला जे इलेक्शन कमिशनर आहेत ते काय ती किमया करू शकले नाहीत, त्यांना ते जमलं नाही. त्यानंतर इलेक्शन आली ती हरियाणाची. हरियाणामध्ये काँग्रेसचं जेव्हा गव्हर्नमेंट होतं त्यावेळेला काँग्रेस फक्त 40 जागा जिंकल्या होत्या. इलेक्शन कमिशनच्या आधारावर मदतीने त्यावेळेला, ह्यावेळेला तर त्यांनी मला वाटतं 48 का 50 जागा हरियाणाच्या विधानसभेमध्ये गेल्या महिन्यात जिंकल्या. म्हणजे अगोदर कधी जिंकला नव्हता त्याच्यापेक्षा तिकडे 8 ते 10 जागा त्यांनी जिंकून दिल्या. आणि त्या इलेक्शन झाल्या लोकांनी, निरीक्षकांनी सांगितलं की जवळजवळ 22 मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदान यंत्रामध्ये त्यांनी 200-200 मतदान वाढवून भाजपला 22 जागा जिंकून दिल्या असं म्हटलं गेलं. कळलं की नाही? आणि महाराष्ट्र आता 288 जागा, मोठं राज्य, ह्या राज्यामध्ये त्यांनी इलेक्शन कमिशनने पूर्णपणे जवळजवळ भाजपला 90% स्ट्राईक रेट दिला. त्या आणि त्यांच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिवसेना शिंदेच्या शिवसेनेला जवळ 85-90% स्ट्राईक रेट दिला आहे. असं आज तगायत कधी झालेलं नाही. आणि आपल्या तार्किक बुद्धीला, वैचारिकदृष्ट्या आपल्या म्हणजे लॉजिकल माइंडला ही गोष्ट कधीही पटणारी नाही. कसं ते बघा, कारण ह्या जे विजयकुमार जे कोण इलेक्शन कमिशनचे कमिशनर आहेत त्यांनी जी किमया करून दाखवली आहे ते त्यांच्या दृष्टीने लोकसभेची इलेक्शन एक टेस्ट केस होती. त्यानंतर हरियाणामध्ये त्यांचा फॉर्म्युला करेक्ट ठरला आणि तोच फॉर्म्युला त्यांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवला. 288 जागापैकी फक्त जो डेटा होता आम्हाला काय पाहिजे तो डेटा त्यांना माझ्या अंदाजाप्रमाणे तो डेटा भारतीय जनता पक्ष RSS यांच्याकडनं इलेक्शन कमिशनला सांगितलं गेलं असेल की अशा तऱ्हेने आम्हाला रिझल्ट पाहिजेत. आणि त्या माणसाने, इलेक्शन कमिशनरने त्यांना अशा प्रकारे इलेक्शनचे रिझल्ट लावून दाखवले की जेणेकरून भाजप जे मित्रपक्ष जे आहेत, अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आणि शिंदेची शिवसेना यांची जी बार्गेनिंग पॉवर होती, इलेक्शनचे निवडणुकीचे निकाल हाती आल्यानंतर त्यांची जी बार्गेनिंग पॉवर होती, विशेषतः एकनाथ शिंदेची, त्यांना 30-40, मी म्हटलं होतं की 30 ते 40, 35 ते 35 जागा मिळाल्या तर ते चीफ मिनिस्टरशिप डिमांड करणार. आता तर त्यांना जवळ 52-56 जागा मिळाल्या, ते त्यांनी तशी डिमांड केली, पण कळलं की नाही की मला चीफ मिनिस्टर पाहिजे. पण त्यांची जी बार्गेनिंग पॉवर आहे ती केव्हाच भाजपने या निकालाद्वारे बरखास्त करून टाकले. ते कसं ते बघा. भाजपनी 148 जागा लढवून 132 जागा जिंकल्या. भाजपला मेजॉरिटीसाठी, पूर्ण बहुमतासाठी 144ची गरज आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनी मला वाटतं 48 जागा लढवून 42 काहीतरी जिंकल्या का 58 जागा लढवून 42 जिंकल्या. आता ह्या क्षणाला जर त्यांनी बार्गेनिंग भारतीय जनता पक्षाबरोबर करण्याचं या दोन्ही पक्षांनी ठरवलं तर एका क्षणामध्ये भाजपला फक्त 12 मतांची आमदारांची जरूर आहे. ते अपक्षांकडनं किंवा ज्या दोन्ही पक्ष फोडून ते 12 आमदार आपल्याकडे घेऊन पूर्ण बहुमताचं सरकार बनवू शकतात आणि ह्या लोकांना घरी बसवू शकतात. त्यामुळे हे दोन्ही पक्ष म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची तोंडं त्यांनी या इलेक्शन निवडणुकीच्या निकालाद्वारे कायमची बंद करून टाकलेत. आम्ही देतो ते घ्या आणि गप्प बसा. दुसऱ्या बाजूला इलेक्शन कमिशनच्या मदतीने त्यांनी महाराष्ट्रातील विरोधी पक्ष जवळजवळ बरखास्त करून टाकला आहे, जेणेकरून या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या इतिहासामध्ये प्रथमतःच पहिल्यांदाच या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नसणार आहे. कळलं की नाही? एवढ्या कमी जागा त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांचा राष्ट्रवादी आणि इतर पक्षांना दिले. हे कसं काय शक्य आहे? जो जनमताचा जो रेटा, जनमत जे दिसत होतं आपल्याला ते पंतप्रधान मोदींच्या सभा या नुसत्या खुर्च्या रिकाम्या दिसत होत्या आपल्याला, चारी बाजूला रिकाम्या खुर्च्या दिसत होत्या आणि मामूली क्राऊड जनसमुदायासमोर ते भाषणं करत होते आणि ते निवडणुकीचा प्रचार अर्धा सोडून परदेशात निघून गेले. अमित शहानी आपला निवडणुकीचे दौरे अर्धवट सोडले आणि ते दिल्लीला गेले. आणि इथे दुसऱ्या बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना जो जनसागर येत होता, जे कशासाठी येत होते लोक, ते काय मजा बघायला येत होते, नाटक बघायला येत होते का, त्यांना तिथे फुकट जेवण देत होते का, तिथे ऑर्केस्ट्रा ठेवला होता तो बघायला ते येत होते? नाही, जनतेच्या मनातल्या भावना उद्धव ठाकरे त्यावेळेला लोकांसमोर मांडत होते आणि ते काय करणार आहेत याचं विवेचन ते प्रचंड जनसमुदायासाठी बरोबर करत होते. मग ह्या जनतेने दिलेली मतं गेली कुठे? आणि असं गेल्या 6 महिन्यामध्ये, म्हणजे जूनमध्ये रिझल्ट लागला, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर अशा 4 महिन्यामध्ये म्हणजे या एकनाथ शिंदेच्या सरकारने असे काय मोठे क्रांतिकारी निर्णय घेतले आणि त्याची अंमलबजावणी केली की जेणेकरून असं सुनामी यावी, असं पूर्ण बहुमत, असं 90% स्ट्राईक रेट त्यांना मिळावा, असं काय घडलं? एक लाडकी बहीण योजना घेतली तर 2 कोटी महिला आहेत, त्यातल्या 2 कोटी महिलांनी वोटिंग केलं की नाही याचे अजूनपर्यंत फिगर्स आपल्याला इलेक्शन कमिशनकडनं जाहीर झालेले नाही आहेत. आणि त्यांच्या बळावर अशी सुनामी येईल? इतर पुरुषांनी काय वोटिंग नाही केलं, इतर सामाजिक घटकांनी काय वोटिंग केलं नाही, त्यांचं वोटिंग गेलं कुठे? आणि अखंड महाराष्ट्रभर जी जनता पसरली आहे, जर 12-13 कोटी महाराष्ट्रामधले जवळ 9 ते 10 कोटी जनता वोटिंग करते, ती गेली कुठे मतं? ही सगळी मतं फक्त लाडक्या बहिणींनी ह्याच्या जीवावर ह्यांना सुनामी आली?
हे काही शक्य नव्हतं. हे फक्त येणाऱ्या काळाची चुणूक या निकालाद्वारे दिसते. उत्तर प्रदेशला ह्याच काळामध्ये पोटनिवडणुका झाल्या आणि तिथे अशा बातम्या येत आहेत पत्रकारांकडनं की तिथे पोलिंग स्टेशनवर लोकांना, मतदारांना जाऊ देत नाही आहेत, पोलीस बंदुका घेऊन उभा आहेत, पोलीस लाठीमार करत आहेत, अशा बातम्या तिकडनं येत आहेत. महाराष्ट्रामध्ये हरियाणा मॉडेल म्हणत होते, आता महाराष्ट्र मॉडेल झालं. महाराष्ट्र मॉडेल त्याच्या भरीला येणाऱ्या काळामध्ये जर भाजपचं सरकार सगळीकडे आलं तर पुढच्या 29च्या निवडणुकामध्ये तुम्हाला मतदान करायला पण आम्ही देणार नाही, याची चुणूक त्यांनी उत्तर प्रदेशच्या पोटनिवडणुकांमध्ये जनतेसमोर दाखल केलेली आहे. कळलं की नाही? हा या निवडणुकीचा खरा अर्थ आहे. या निवडणुकीच्या दरम्यान इलेक्शन कमिशनच्या कारभाराबद्दल आणि त्याची मुख्यतः विश्वासार्हता आता रसातळाला गेली आहे हे निदर्शनात येते. आज गल्लोगल्ली नाकानाकावर ही चर्चा आहे की आमची मते गेली कुठे, मग काय करायचं आता? याच्यासाठी अशा प्रकारच्या इलेक्शन्स, अशा प्रकारच्या निवडणुका ह्या फक्त कम्युनिस्ट राजवटीमध्ये म्हणजे रशियामध्ये किंवा एखाद्याशा एक कुठं जिथे हुकुमशाह असतो नॉर्थ कोरियामध्ये अशा प्रकारच्या निवडणुका 90-99% स्ट्राईक रेट आणि एकाच पक्षाला सर्व मतं आहे, ह्या गोष्टी फक्त अशा देशांमध्येच होऊ शकतात. हिंदुस्थानमध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये त्या विरोधी पक्षाचा आवाज असणं अत्यावश्यक, ही लोकशाहीची गरज आहे. तोच दाबून टाकायचा आहे, त्याची चुणूक या निकालाने आपल्याला दिली आहे. आता याच्यापुढे हरियाणा मॉडेल नाही, आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महाराष्ट्र मॉडेल येणार आहे. कारण जे राजीव कुमार इलेक्शन कमिशनर जे प्रयत्न करतो ते लोकसभा, हरियाणा आणि आता महाराष्ट्र, तो त्यांचा प्रयोग 100% महाराष्ट्र विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पूर्णत्वास गेला आहे, यशस्वी झाला आहे. हेच मॉडेल आता येणाऱ्या दिल्ली, त्यानंतर बिहार आणि आणखीन 1.5 वर्षांनी उत्तर प्रदेश या सर्व प्रदेशामधल्या निवडणुकामध्ये महाराष्ट्राचं मॉडेल राबवण्यात येणार आहे. मग काय विरोधी पक्षांनी काय करायचं आहे? हात चोळत बसायचं आहे? काँग्रेसचा याच्यामध्ये काही काँग्रेसचं काडर नाही आहे, काँग्रेसकडे कार्यकर्ते नाही आहेत. हरियाणाच्या इलेक्शनमध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला हे निकाल मान्य नाही आणि सगळे घरी जाऊन बसले. तिकडच्या पत्रकारांनी काहूर उतरवलं तेव्हा कुठे 17 आमदार जे पडले होते उमेदवार ते कोर्टात गेले आणि त्यांनी त्याला चॅलेंज केलं. कळलं की नाही? महाराष्ट्रामध्ये आज अशी बातमी येते की या निवडणुकाद्वारे त्यांनी भाजपने आपली इंटेन्शन अतिशय क्लिअर केलेली आहे. कळलं की नाही? त्यांना महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये विरोधी पक्ष नको आहे, आवाज उठवणारा नेता नको आहे. आणि महाराष्ट्रात आवाज उठवणारा एक नेता कोण आहे, एकमेव नेता कोण आहे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे. तर ठाकरे फॅमिलीचा इम्पॅक्ट पुसून काढायचा, ठाकरे कुटुंबाच्या मागे आता ज्या बंद केलेल्या केसेस आहेत त्या परत सुरू करायच्या आहे. याच्यासाठी आज अशी बातमी आहे मी ऐकतोय पत्रकार मित्रांकडनं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे अनेक कायदेतज्ञांना भेटून येणाऱ्या काळामध्ये जवळजवळ 150 ते 160 पेटिशन्स हायकोर्टामध्ये दाखल करतायत. हरियाणामध्ये फक्त 17 लोकांनी केली, महाराष्ट्रामध्ये जवळ 150 ते 160 पेटिशन्स या निकालाला चॅलेंज करणारी दाखल होण्याची शक्यता आहे. आणि ते झालं तर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की प्रत्येक बूथवरचं जर तुम्हाला हे क्रॉस वोटिंग चेक करायचं असेल तर VVPATचे 47,200 रुपये भरा आणि तुम्ही क्रॉस चेकिंग करा. म्हणजे VVPATच्या स्लिप्स आणि ॲक्च्युली मतदान यंत्रामध्ये असलेलं मतदान हे तुम्ही क्रॉस चेकिंग करू शकता. कर्नालचे इलेक्शन झाली, तिथे त्यांनी अशा अनेक लोकांनी, काही लोकांनी पेटिशन चार केलं, ते इलेक्शन कमिशनने VVPATचं क्रॉस चेकिंग केलं नाही. हरियाणामध्ये 17 लोकांनी केलं पेटिशन हायकोर्टात, त्याचं क्रॉस चेकिंग केलं नाही. आणि आता जर 150-200 लोकांनी जर पराभूत उमेदवारांनी जर हायकोर्टामध्ये, मुंबईच्या हायकोर्टामध्ये ॲप्लिकेशन केले, ह्या निवडणुकींना चॅलेंज केलं आणि VVPATचे पैसे भरून त्यांनी ती आली, तर निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रातलं आणि केंद्रातलं सरकार अत्यंत ट्रबलमध्ये येण्याची शक्यता दिसते. कारण VVPAT आणि ते जर क्रॉस नाही झालं, त्याचा हे सुप्रीम कोर्टाचे आदेशच आहेत, त्याचा विपर्यास्त करून ते काय सांगतात, आम्ही तुम्हाला मॉक हे करून दाखवतोय, वोटिंग चेकिंग करून दाखवतोय, त्याच्यासाठी कोणी 47,000 रुपये भरत नाही आहे, कळलं की नाही? तर महाराष्ट्रात ती तयारी सुरू झाली आहे. पण ह्याही पलीकडे कोर्टात काय झालं माहिती आहे ना, शिवसेनेच्या निकालाचं शेवटी असं बोलू नये पण शेवटी चंद्रचूड देखील मॅनेज झाले असं तज्ज्ञांचा हे आहे. आणि त्यामुळे शिवसेना आणि बंडखोर गद्दारांची जी केस होती त्याचा निकाल शेवटपर्यंत आला नाही आणि पुढे कधी येईल ते उद्धव ठाकरे जसं म्हणतात उपहासाने, मी जेव्हा आणखीन 50-60 वर्षांनी माझी मुलं नातवंड मोठी होतील त्यावेळेला त्याचा निकाल येईल, हे उपहासाने म्हटलं जातं. तर पुढे काय त्याच्यासाठी काय नुसते निवडणुका त्या लोकसभेच्या हायकोर्टामध्ये चॅलेंज करून हात चोळत बसणार का? मला तर वाटतं की ह्याला चॅलेंज करून झाल्यावर देखील विरोधी पक्षाने महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची प्रकृती आता चांगली नाही आहे, त्यांचं वय झालेलं आहे, ही सर्व जबाबदारी आता उद्धव ठाकरे यांच्या, त्यांची पण प्रकृती एवढी काही खास चांगली नाही आहे, मजबूत नाही आहे, पण त्यांच्या खांद्यावर येऊन पडणार आहे. कारण त्यांच्या इतका त्या प्रगल्भतेचा नेता आता ह्या क्षणाला महाराष्ट्रामध्ये कोण नाही आहे. काँग्रेसचा पाटोळे जो मी ज्याला जोकर म्हणतो, किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणखीन कोणी सुप्रिया सुळे वगैरे ह्या लेवलला येऊन सरकारशी फाईट करू शकण्याची शक्ती त्यांच्यामध्ये नाही आहे. जी उद्धव ठाकरेंनी जे गट्स दाखवले ते त्यांनी परत आता दाखवायला पाहिजे, जबाबदारी त्यांनी घ्यायला पाहिजे. आणि हे नुसतं चॅलेंज केल्यावर घरी बसता कामा नये. यांनी हा प्रश्न आज आपल्याला अनेक माध्यम आहेत की जनरल काय करतात, राजकीय पक्ष एक्सवर ट्विटरवर काहीतरी लिहितात, प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि घरी जाऊन बसतात. आता ह्याच्या पलीकडे जायला पाहिजे. हे झालं, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलं, ट्विट केलं, सगळं झालं, यांनी काही भारतीय जनता पक्षाचा जो अजगर, सत्तारूपी जो अजगर आहे, माजलेला अजगर आहे, त्याला काहीही फरक पडत नाही. याच्यासाठी तुम्हाला पुढे जायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तुमचे जे निवडून आलेले आमदार आहेत, पहिली गोष्ट म्हणजे सर्व आमदारांनी तडक राजीनामे द्यायला पाहिजेत आणि सगळ्या विधानसभेवर बॉयकॉट करायला पाहिजे सगळ्यांनी. म्हणजे जे काय 40-50 लोक, काय फरक पडतोय तुम्हाला?
तुमचा आवाज तिथे ऐकणार आहे कोण? 40, 42, 50 काय 47 का 48 आमदार सर्व विरोधी पक्षाचे, एवढं सगळ्यांनी एक जात राजीनामा द्यायला पाहिजे आणि विधानसभेला आणि विधान परिषदेवर बायकॉट करायला पाहिजे. आणि त्यावर देखील न थांबता विरोधी पक्षाने हा प्रश्न जनतेच्या दरबारात न्यायला पाहिजे. त्यासाठी मग घेराव आहेत, मोर्चे आहेत, कळलं की नाही? अशा प्रकारचं आंदोलन रस्त्यावर आणून लोकांच्या नजरेत ही गोष्ट आणून द्यायला पाहिजे की बघा अशा प्रकारचा अन्याय झाला आहे, भारतातली लोकशाही खरी खरी धोक्यात आहे. आता संविधानाला धोका नाही राहिला आहे, आता भारताच्या लोकशाहीची जी माध्यम आहेत त्यांनाच धोका झाला आहे, आपल्या अस्तित्वाला धोका झाला आहे, हे लोकांच्या नजरेत आणून द्यायला पाहिजे. 10 वर्ष राज्य करून या राज्यकर्त्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी त्यांची इतकं आपण किती राज्य करायला नालायक आहोत, कळलं की नाही, हे त्यांनी सिद्ध केलं आहे. ती म्हणजे बटोगे ते कटोगे, एक है तो ठीक आहे, काय ती एक एक होतो पक काय ती घोषणा पंतप्रधान ती त्या घोषणा देण्याची यांची यांना द्यावी लागली. याचा अर्थ त्यांना 10 वर्षामध्ये 140 कोटीच्या भारतामध्ये, हिंदुस्थानमध्ये 100 कोटी हिंदू आहेत आणि त्या 100 कोटी हिंदूंना 16 कोटी मुसलमानांचं भय दाखवत आहेत मतं मागण्यासाठी. म्हणजे याचा आपण किती नालायक आहोत राज्य करायला. 10 वर्ष तुम्ही राज्य केल्यानंतर तुम्ही ही घोषणा देताय, बटोगे तर कटोगे, एक होतो फिट आहे कुछ, अशा घोषणा देता. याचा अर्थ मी राज्य करायला तुम्ही नालायक आहात, कळलं की नाही? हे त्यांनी सिद्ध केलं आहे. त्यांच्याकडे कुठलाही विकासाचा कार्यक्रम नाही. बाता मारणं, फकी मारणं ह्याच्या पलीकडे पंतप्रधान मोदी आणि भारतीय जनता पक्ष आणि RSS यांच्याकडे कसलाही कार्यक्रम नाही. त्यामुळे समाजातल्या हिंदू धर्मातल्या सर्व विशिष्ट गटांना हे मुसलमानांची भीती दाखवायची. हा माणूस कोण विचार करत नाही रे, आपण 100 कोटी आहेत आणि ते 16 कोटी आहेत, काय करू शकणार आहे? आणि तुम्हाला जर एवढं हिंदुत्वाचं हे आहे, तुम्हाला हिंदुत्वासाठी तुम्ही लढताय, तर मग गेल्या 10 वर्षामध्ये मुस्लिमांची लोकसंख्या वाढ कमी करण्यासाठी किंवा त्याची वाढ रोखण्यासाठी तुम्ही 10 वर्षात काय केलं? तुम्हाला एवढी राक्षसी मेजॉरिटी पार्लमेंटमध्ये होती, तुम्ही कायदे का केले नाहीत? कळलं की नाही? इतर देशामध्ये जे काय ठरते, जिथे जिथे मुस्लिमांची लोकसंख्या, मुस्लिम त्यांची मेजॉरिटी येईपर्यंत मुस्लिम समाज त्या त्या देशातला गप्प बसतो. पण एकदा का त्यांची मेजॉरिटी यायला लागली, लोकसंख्या वाढली, मेजॉरिटीकडे यायला लागले की ते अतिशय आक्रमक होतात आणि इतर यांना नामोहरम करतात. बांगलादेशमध्ये 33% हिंदू होते, आज 8% आहेत. पाकिस्तानमध्ये काय तुम्हाला तुमची घरं जाळून टाकतात, तुमचे इस्टेट जाळून टाकतात, तुमच्या स्त्रिया, मुलं, मुली यांच्यावर बलात्कार करतात. हेच तिकडे चाललंय, कळलं की नाही? ही परिस्थिती असताना तुम्ही मुसलमानांची पॉप्युलेशन, लोकसंख्या रोखण्यासाठी गेल्या 10 वर्षात काय केलं याचा विचार सामान्य माणूस करत नाही, कळलं की नाही? गाईचं मांस, तुम्ही गोमातेचं रक्षण करता, पण आज हिंदुस्थान हा जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे की जिकडनं मॅक्झिमम जास्तीत जास्त बीफ एक्सपोर्ट केलं जातं. म्हणजे लोकांना फक्त धर्मात हिंदू मरणार आहेत कोण शेवटी?
दंगा फसादमध्ये मरणार आहे तो सामान्य माणूस. हे एक तर फॉरेनमध्ये जाऊन तिथे राहणार किंवा हे पोलीस संरक्षणामध्ये सगळीकडे फिरणार. मोदी शाह काय ह्याच्या दंगलीमध्ये येणार नाही, मरणार आहोत तर ते तुम्ही आणि आम्ही. तर तुम्ही सर्वांनी विचार करायला पाहिजे की 100 कोटी हिंदूंना 20%, 16 कोटी मुसलमानांचं भय दाखवत आहेत. 10 वर्ष तुम्हाला राज्य करण्याची संधी दिली, तिथे तुम्ही मुसलमानांची लोकसंख्येचे मुख्य डेंजर आहे लोकशाहीला, हिंदुस्थानला जे आहे धोका तो ह्या लोकसंख्या मुस्लिमांच्या वाढत्या लोकसंख्येचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही काय नाही केलं. गाईला देव मानता, ते गाई गोहत्या बंदीसाठी तुम्ही काही नाही केलं आणि तुमच्याकडे काहीच कार्यक्रम नाही. तर तुम्हाला ही भीती दाखवून आता इलेक्शनमध्ये लोकांकडे मतं मागण्याचं, भीक मागायची, मतांची भीक मागायची तुमच्यावर पाळी आली. हे तुम्ही तुमचं नालायकत्व सिद्ध केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये माझं प्रामाणिक मत आहे की सर्व विरोधी पक्षांनी महाराष्ट्रातल्या त्यांचे जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांनी त्वरित त्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, आमदारकी त्यांनी सोडायला पाहिजे. आणि हा प्रश्न जनतेच्या दरबारात विविध माध्यमांना मोर्चे काढा, धरणं धरा, प्राणांतिक उपोषण करा, कळलं की नाही, घेराव घाला या BJPच्या सरकारला आणि हा प्रश्न जनतेच्या दरबारात द्या. आणि दुसऱ्या बाजूला जी कायद्याची लढाई तुम्ही करू मागताय ती पण करा. मित्रांनो, मला जे ह्या इलेक्शन रिझल्टबद्दल जे काही वाटलं, हा महाराष्ट्र पॅटर्न हा लोकशाहीच्या मुळावर आलेला पॅटर्न आहे, कळलं की नाही. आणि विधानसभा आणि लोकसभेच्या ज्या काही उत्तर प्रदेशमध्ये पोटनिवडणुका झाल्या त्यावेळेला अशा बातम्या येत आहेत की तिथे पोलीस गन घेऊन उभे आहेत आणि लाठीमार करते, लोकांना मतदान करू देत नाही. महाराष्ट्र पॅटर्न आणि गुजरात आणि उत्तर प्रदेशमधल्या पोटनिवडणुकांमध्ये जे काही दिसतंय याची ही भविष्यातली चुणूक आहे, कळलं की नाही. हाच पॅटर्न म्हणून ते म्हणत होते की 400 पार 400 पारचा नारा होता, म्हणजे पण ते राजीव कुमार त्यावेळेला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये करू शकले नाहीत. तो त्यांचा पॅटर्न आज महाराष्ट्रामध्ये यशस्वी करून त्यांनी दाखवला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका म्हणजे आता दिल्लीची इलेक्शन आहे, त्यानंतर बंगाल आहे, बिहार आहे आणि उत्तर प्रदेश आहे 1.5 वर्षांनी, या सर्व निवडणुकांमध्ये हा महाराष्ट्राचाच पॅटर्न राबवला जाणार आहे भारतीय जनता पक्षासारखे. आणि त्याच्या भरीला ॲडिशनल म्हणजे आणखीन बेनिफिट बोनस काय आहे, तर तुम्ही मतदानवर केंद्रावर जाल तर तिथे पोलिसांच्या लाठ्या खाल नाहीतर गोळ्या खाल, अशा प्रकारची भीती सर्व मतदारांना सांगून सतत मुसलमानांची भीती दाखवून, कळलं की नाही, ही मतांची भीक मागून फक्त सत्ता काबीज करायची आहे. RSS आणि BJPला आता सत्तेची चटक लागली आहे. सगळ्या इन्स्टिट्यूशन त्यांनी खिळखिळ्या करून टाकल्या आणि तिकडे बसवलेली माणसं ही सगळी RSSची माणसं आहे. ब्युरोक्रेसीमध्ये लेट एंट्रीच्या नावाखाली आज ॲडिशनल सेक्रेटरी, जॉईंट सेक्रेटरीच्या लेवलला देखील बिगर IAS कॅडरचे लोक तिथे येऊन बसलेले आहेत, कळलं की नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी माणसं बसवली आहेत, सत्ता उपभोगत आहेत, त्याची चुणूक त्यांना त्याची चटक लागली. त्यामुळे मित्रांनो, मी जे काय बोललो हे जर तुम्हाला पटलं तर माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, माझा जो चॅनल आहे Times Of Maharashtra तुम्ही सबस्क्राईब करा आणि विशेषतः म्हणजे शेअर करताना तुम्ही तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, दूरचे नातेवाईक, जवळचे नातेवाईक या सर्व आणि सर्व राजकीय मित्र जे आहेत तुमच्या विभागातले जे राजकीय कार्यकर्ते आहेत त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि हा संदेश जनतेपर्यंत द्या की हे राज्यकर्ते इलेक्शन देखील मंत्रा आणि सर्व म्हणजे सर्वात महत्त्वाचे मुख्य म्हणजे ह्या सगळ्या इलेक्शन आमदारांनी राजीनामा दिल्यानंतर त्या सर्व राजकीय पक्षांनी या पुढच्या सगळ्या येणाऱ्या इलेक्शन या बॅलेट पेपरद्वारे झाला पाहिजे, नाहीतर आम्ही त्या इलेक्शनवर देखील बॉयकॉट करू, आम्ही ते इलेक्शन लढवणार नाहीत असाच पवित्रा घेतला पाहिजे आणि तो सगळे प्रश्न घेऊन जनतेच्या दरबारात त्यांना जायला पाहिजे असं मला वाटतंय. तर न विसरता माझं मत जर तुम्हाला पटलं असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, तुमच्या आवडलं असेल तर तुमची प्रतिक्रिया द्या, नाही आवडलं असेल माझ्या मताशी तुम्ही असहमत असाल तरी देखील तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पुढचा व्हिडिओ मी ह्या निवडणूक निकालाचा दुसरा राजकीय जो भाग आहे याच्यामध्ये कुठल्या पक्षाचं काय चुकलं याचं विवेचन करणारा व्हिडिओ देखील घेऊन मी तुमच्या पुढ्यात येणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.